आता इथे मी थोडे तेल टाकून त्यामध्ये मोहरी टाकली आहे. ती थोडी तडतडली पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये जिरे टाकायचे आहे. त्यानंतर थोडा कढीपत्ता आणि आता कांदा टाकून परतवून घ्यायचा आहे. आता ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे कांदा. आता फ्राय झालेला आहे कांदा. त्यामध्ये टोमॅटो टाकून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. त्यामध्ये हळद, लाल तिखट, मीठ टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. 2 मिनटं परतत राहायचं आहे. त्यामध्ये आता मी भिजवलेली डाळ टाकत आहे. कोथिंबीर टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचे. आता झाकण ठेवायचे. 20 मिनिटे मंद आचेवर शिजवून द्यायचे आहे. आता 20 मिनिटे झालेली आहे, भाजी झालेली आहे.